आणि 153 कोटी रुपयाचा घोटाळा करणाऱ्या सुनील केदाराला तुम्ही आम्ही कसं सोडणार, असं आपल्या सर्वांच्या समोर सांगतो. आणि हे पण सांगतो की सुनील केदाराजवळून पैसे वसूल झालेच पाहिजे. सुनील केदाराकडून 153 कोटी रुपयाचे
मुर्दाबाद, सुनील केदार मुर्दाबाद, सुनील केदार।
पैसे मिळालेच पाहिजे. शेतकऱ्यांचे पैसे मिळालेच पाहिजे.
सुनील केदार हटाओ! सुनील केदार हटाओ! गुन्हेगाराला फाशी!
अरे चोर है, चोर है!
जो गोरगरीब शेतकऱ्याचा पैसा, गोरगरीब जनतेचा पैसा, कर्मचाऱ्यांचा पैसा त्या बँकेमध्ये होता, त्या पैशाचा घोटाळा सुनील केदारांच्या नेतृत्वामध्ये काँग्रेसच्या त्यावेळेच्या सहकार क्षेत्रातील लोकांनी केला आणि त्यांच्या निषेधार्थ हा मोर्चा या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. या मोर्चाला या ठिकाणी उपस्थित सुधाकरजी कोहळे साहेब, माजी आमदार आशिषजी देशमुख साहेब, गज्जूभाऊ यादव, सुधाकरजी मेंगर, किशोरजी चौधरी, अनिलजी निदान, पटले, संजयजी, राजेशजी ठाकरे, आशिषजी फुटाणे सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. मी या ठिकाणी किशोरजी चौधरी यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं प्रास्ताविक या ठिकाणी करावं.
जवळपास 22 वर्षापूर्वी जो 153 कोटीचा घोटाळा झाला, या घोटाळ्यामध्ये सर्वसामान्य लोकांवर किती अन्याय झाला आणि लोकांच्या समर्थनामध्ये सर्वसामान्य लोकांचे पैसे परत मिळाले पाहिजे याकरता या रामटेकमधून जिल्ह्याची दुसरी सुरुवात या ठिकाणी झाली. त्या निमित्ताने या ठिकाणी आंदोलनाची भूमिकेची सुरुवात गज्जू भैया यादव आणि त्यांची टीम या सर्व लोकांनी केली. त्या अनेक आंदोलनाच्या भूमिकेमध्ये आमचे कणखर नेतृत्व आदरणीय सुधाकर भाऊ कोरडे या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समक्ष उपस्थित आहेत. आदरणीय माजी आमदार आशिषजी देशमुख,
असलेले शेतकरी आणि मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित असलेले जिल्हा बँकेचे खातेदार, ज्यांचे कित्येक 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 पैसे हे आज जिल्हा बँकेमध्ये मागच्या 25 वर्षापासून प्रलंबित आहे. जनतेचे, शेतकऱ्यांचे पैसे तर प्रलंबित आहेतच, पण आपल्या सर्वांच्या गावाच्या ग्रामपंचायत असतील, आपल्या सर्वांच्या पतसंस्था असतील, पंचायत समित्या असतील, एवढंच काय तर 208 कोटी रुपये नागपूर जिल्हा परिषदेला देखील जिल्हा सहकारी बँकेतून घ्यायचे आहे. आज इथे कोणी सामान्य व्यक्तीचे 25 वर्षापूर्वी जर 1 लाख रुपये बँकेत राहिले असते तर 6 वर्षाने किती झाले असते? किमान 2 लाख झाले असते. 12 वर्षानं 2 लाखाचे 4 लाख झाले असते. 18 वर्षानं 4 लाखाचे 8 लाख झाले असते. 24 वर्षानं 8 लाखाचे 36 लाख झाले असते. या सुनील केदारनं खाल्लेले 153 कोटी आजच्या दिवशी जर हिशोब काढला तर 1444 कोटी रुपये वसूल करण्याचे शासनाचे त्या निमित्ताने निर्देश करण्यासाठी आजचा आपला मोर्चा आहे. न्यायालयाने पुरावे झाले, सर्वांनी सांगितल्यानंतर गुन्हेगार आरोपी सुनील केदार दोषी सिद्ध झाले. झाले ना? 5 वर्षासाठी सजा झाली. या दोषी माणसाकडून पैसे वसूल करण्याचे नियमामध्ये तरतूद आहे. महाराष्ट्र राज्याचा सहकार कायदा काय म्हणते? सेक्शन 88च्या माध्यमातून सहकारी संस्थांमध्ये गैरव्यवहार, भ्रष्टाचार जर झाला असेल तर दोषी आढळलेल्या व्यक्तींकडनं पैसे व्याजासकट वसूल करता आले पाहिजे. हे 1444 कोटी रुपये जर आपल्याला वसूल करण्यामध्ये यश मिळालं तर इथे उपस्थित आणि या नागपूर जिल्ह्याच्या प्रत्येक पीडित शेतकऱ्याला, प्रत्येक बँकेच्या खातेधारकाला, प्रत्येक ग्रामपंचायतीला हे पैसे वाटण्यासाठी आजचा हा मोर्चा आहे.
अरे, साइन तो करने दे इनको. साइन ऊपर कर देंगे.
गली गली में शोर है, सुनील केदार चोर है.
ऐका ए,
सुनील केदार चोर है.
बघा, मागच्या 2 तारखेला आमचं सावनेर इथे मोठं ठिय्या आंदोलन झालं. त्यानंतर आम्हाला आश्वासित करण्यात आलं होतं की तातडीने या संदर्भातला ऑर्डर सहकार मंत्री देतील. आज महिना झाला, आजची 2 तारीख आहे, पण अजूनपर्यंत काहीही हालचाल या संदर्भात झाली नाही आहे. क्लोज फॉर ऑर्डर झालं अशी माहिती मला मंत्रालयातून मिळाली आहे. आपल्या माध्यमातून हे निवेदन सन्मान्य सहकार मंत्री आणि मुख्यमंत्र्यांपर्यंत आजच पाठवा, नाहीतर या आंदोलनाची दशा आणि दिशा अजून जास्ती तीव्र या जिल्ह्यामध्ये केल्याशिवाय या बँकेचे घोटाळ्याचे पीडित शेतकरी व खातेदार राहणार नाही. हा सिरियसनेस आपण एका टिप्पणीच्या द्वारे.